बापरे, किती सुंदर छान छान इथे क्रॉप टॉप लावले आहेत. अगदी छान छान वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये पण आहेत. बघा, अगदी सुंदर आहे. यांचं तुम्हाला प्राइस माहिती करायची आहे ना, किंवा तुम्हाला हे किती पीसचं सेट असणार आहे, जर तुम्हाला व्हिडिओ बघितला ना मंडळी, तर तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे की हे कलेक्शन किती प्राइसने स्टार्टिंग होणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मंडळी, जसं तुम्ही हायलाइट मध्ये जे क्रॉप टॉप बघितले ना, अगदी स्वस्तात या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. हे ठिकाण असणार आहे अजमेरा फॅशन, म्हणजे की काय वेगवेगळे कलेक्शन आणि वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये डील करणार आहे. या पद्धतीने तुम्हाला फॅन्सी खूप सुंदरसं हे कलेक्शन मिळणार आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, क्रॉप टॉप आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला स्कर्ट पॅटर्न मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. बघा, पूर्ण तुम्हाला याच्यावर डिझायनर बनवलं गेलं आहे. Light colour, dark colour, dusty colour, सगळ्या प्रकारचे कलर चार्ट तुम्हाला इथे मिळत असतात. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, अगदी सुंदर, एकदम युनिक आणि वेगळं कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे वन पीस मिळणार आहे. बघा, याच्यात मिरर वर्क मिळणार आहे आणि थोडंसं याच्यात तुम्हाला प्लेट्स बनवल्या आहेत. बघा, व्यवसाय म्हटला की व्यवसायात वेगवेगळी व्हरायटीज, वेगवेगळे कलेक्शन आपल्याला ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि कस्टमर आल्यानंतर आपण कस्टमरला काय दाखवत आहे किंवा कस्टमर सोबत आपण डील कसं करत आहोत हे सुद्धा आपलं महत्वाचं आहे. कारण व्यवसाय असा म्हटला आहे की तोंडात खडीसाखर आणि डोक्यावर बर्फ. म्हणजे डोक्यावर जेवढं तुम्ही शांतता ठेवणार आणि तोंडात जेवढं तुम्ही खडीसाखर ठेवणार, जेवढं तुम्ही कस्टमर सोबत गोड बोलणार, तेवढा तुमचा व्यवसाय एकदम कमी वेळात मोठा होणार आहे. चला आपण पुढचं कलेक्शन बघूया. पुढच्या कलेक्शन मध्ये तुम्हाला काय दिसणार आहे? पुढच्या कलेक्शन मध्ये पण तुम्हाला वन पीस मिळणार आहे. खूप सुंदर आहे. सिक्वेन्स पूर्ण याच्यात तुम्हाला काम मिळणार आहे. खूप छानपैकी याच्यावर तुम्हाला गळ्याचं पॅटर्न दिले गेलं आहे. आता गळ्यावरून एक विषय निघाला की महिला काय करतात, त्यांना डिझायनर वन पीस हवा, क्रॉप टॉप हवं, हे आवडतं त्यांना. पण जर त्यांना नेक पॅटर्न जर सुंदर असेल किंवा त्यांना जर नेक पॅटर्न नाही आवडला तर ते मग काय म्हणतात की नकोय, हे नाही आवडलं आम्हाला. पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नोटीस करा, कारण काय असतं ना, कस्टमर आहे, कस्टमर कुठलाही डिमांड करू शकता आपल्याकडून, कारण ते काय सांगेल आणि काय नाही सांगणार याचा अंदाजही नसतो. म्हणून सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः बिझनेस स्टार्ट करण्या अगोदर ह्या गोष्टींचं तुम्ही लक्षात घेण्याची गरज आहे. पुढचं तुम्हाला कलर कॉम्बिनेशन अगदी सुंदर लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे. याच्यात पण पूर्ण नेटचं तुम्हाला स्कर्ट मिळणार आहे. ऍक्च्युली मी तुम्हाला ओपन करून का नाही दाखवते माहिती का, हे पूर्ण याच्यात जे आहे ना हँगिंग केलेलं आहे व्यवस्थित. हे पूर्ण तुम्हाला वरती क्रॉप टॉप मिळणार आहे आणि हे स्कर्टचं पॅटर्न मिळणार आहे. मिरर वर्क याच्यात तुम्हाला मिळणार आहे. जरी मी तुम्हाला एक एक पीस दाखवत आहे ना, पण याच्यामध्ये सेट मिळणार आहे. सेटचा प्रश्न असा येतो की बऱ्याच लोकांना सेट माहिती नसतो. ऍक्च्युली हे बघा, या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं. 4चं 6चं जे पण असं सेट, त्या पद्धतीने तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. सिंगल पीस मध्ये अजमेरा फॅशन डील नाही करत, wholesale मध्ये इथे डील केली जाते. ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे, ज्या लोकांना स्टार्टअप करायचं आहे, ज्या लोकांनी बिझनेस स्टार्ट केला आहे पण त्यांना काहीतरी वेगळं कलेक्शन हवंय, तर हे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. चला आपण पुढचं पण कलेक्शन बघूया.
हे बघू शकता, मल्टी कलर मध्ये आहे, खूपच सुंदर आहे. आणि मेन म्हणजे काय माहिती का, याच्यात can can सुद्धा दिली गेली, कारण तुमचा जो वेअर करण्याचा फ्लेअर असेल ना खूप मोठा आणि छानपैकी येणार आहे. याच्यात पण थोडंसं याच्यात म्हणजे सिरोस्की नाही म्हणणार आपण, चमक असते बघा, त्या पद्धतीने चमकने याच्यावर डिझाईन्स केली गेली. मल्टी कलरचं खूप सुंदरसं हे पण पॅटर्न आहे. वेगवेगळे पॅटर्न मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण काय आहे, बऱ्याच व्ह्युअर्स लोकांना व्यवसाय स्टार्ट करण्याची इच्छा आहे, पण त्यांना नाही समजत की कलेक्शन कुठलं ठेवू किंवा कलेक्शन ठेवल्यानंतर त्याच्यावर मार्जिन कशी लावायची आणि कस्टमरशी आम्ही जे डिस्कशन आहे म्हणजे कस्टमर सोबत जे पण आमचं बोलणं आहे आम्ही ते कसं करू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला इथं आल्यानंतर शिकवल्या जातात. बऱ्याच लोकांना भीती वाटते व्यवसाय स्टार्ट करायला निघाले पण नेमकं कस्टमर सोबत डील कसं करायचं किंवा बिझनेसमध्ये म्हणजे बरेच प्रश्न असतात. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पण सांगत असते, बरेच प्रश्न असतात. प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी अजमेरा फॅशन तुमच्यासाठी असणार आहे. तुम्ही फक्त एकदा कॉल करा. कॉलमध्ये सुद्धा आमचा सेल्स पर्सन तुम्हाला व्यवस्थित समजवतं, कारण काय असतं ना, भीती ही एक मोठी गोष्ट आहे आणि नॉर्मल करायला ते अजमेरा फॅशन तुमच्यासाठी एकदम म्हणतो ना आपण एक हक्काचा माणूस असतो, त्याच पद्धतीने तुम्हाला इथे सेल्स पर्सन एक हक्काचा मनुष्य दिला जातो. मराठी असो, हिंदी असो, तेलुगू असो, तमिळ असो, कुठलीही लँग्वेज, एकदम बेफिकर बिंदास होऊन एकदा कॉन्टॅक्ट करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला सगळे कलेक्शन आवडतील. पण स्वस्तात जर हवं असेल तर स्वस्तात याच ठिकाणी तुम्हाला हे सगळे कलेक्शन मिळतात. हे बघा, अगदी सुंदर तुम्हाला हे पण कलेक्शन आहे, मल्टी कलरचा धाग्याचं आणि तुम्हाला जे वर्क केलं ना खूप सुंदर आहे. वेगवेगळे कलेक्शन का दाखवते मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये, की तुमच्या लक्षात यावं की व्यवसाय करण्यासाठी हे एक पाऊल तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण की मी सॅम्पल म्हणून तुम्हाला एक एक पीस दाखवते, तुमच्या थोडं तरी लक्षात आलं असेल की या सगळ्या व्हरायटीज ठेवण्यासाठी काय फायदा आहे. कारण आपण काय म्हणतो ना, कस्टमर आल्यानंतर कस्टमर आपल्याकडून डिमांड करत असतं. आपल्याकडे जर असलं तर आपण कस्टमरला दाखवू आणि नसलं तर काय होतं ना, आपणच पस्तावा करतो, अरे तो कस्टमर आला होता, माझ्याकडे ही गोष्ट पाहिजे होती पण त्याला मी दिली नाही. म्हणून डोक्याला हात मारण्यापेक्षा तुम्ही सगळ्या गोष्टी मेंटेन करा, सगळ्या वस्तू, सगळे प्रॉडक्ट, सगळी रेंज आणि ह्या गोष्टी तुम्ही मेंटेन करा, कारण कस्टमर आल्यानंतर तुम्ही पटकन कस्टमरला दाखवू शकता. नक्कीच छोटा व्हिडिओ आणला होता मी तुमच्यासाठी, जे क्रॉप टॉप वन पीस वगैरे होते त्याच्यासाठी. नक्कीच हे सगळे कलेक्शन आवडले असेल, कलेक्शन तर आवडलंच आहे पण व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.